300 कुठं मृत्यू येणार आहे. त्यांना परिवार नव्हता का? पण माणसं मरण्यासाठी तयार होती आणि ही 300 मावळं 5000 सैनिकाला समोर गेले आणि लढाई सुरू झाली, जोरदार लढाई सुरू झाली. पराक्रम दिसत होता, सगळे मावळे रक्तरंजित झाले. बाजीप्रभू देशपांडे एकदा कोसळले, दोनदा कोसळले, तीनदा कोसळले, पण कोसळल्याच्या नंतर डोळ्यासमोर अंधार आला की लगेच महाराजांना दिलेलं वचन आठवायचं की जोपर्यंत तोफांचा आवाज येत नाही तोपर्यंत मृत्यू ही मला मान्य नाही. बाजीप्रभू देशपांडे परत उठायचे, परत लढायला लागायचे. असं 1, 2, 3 तास नाही तर दिवसभर रडत राहिले, लढत राहिले. आणि जेव्हा तोफांचा आवाज आला तेव्हा बाजीप्रभू देशपांडेंनी प्राण सोडला. म्हणजे माणसं एवढी वेडी होती, स्वराज्याचं वेड होत. हे वेड पाहिजे. कशासाठी? रयत सुखी व्हावी, या रयतेमध्ये जे अन्याय अत्याचार होतात ते दूर व्हावे यासाठी याने एवढं मोठं केलंय, आपल्यासाठी, तुमच्या आमच्यासाठी. पण ते छत्रपती शिवाजी महाराज फक्त आपल्याला डोक्यावर घेऊन नाचण्या एवढे लक्षात आले, डीजे लावून नाचण्या एवढे लक्षात आले. आमच्या परभणीमध्ये आज डीजे लावलाय. मी आताच व्हॉट्सअपला स्टेटस बघितलं की भांडणं. म्हणजे ज्या राजानं आपल्याला साठी एवढं केलं, संपूर्ण आयुष्य समर्पित केलं, त्याच राजाच्या जयंतीला डीजे लावावा, डीजे मध्ये नाचावं, नाचावं तर नाचावं, त्यामध्ये दारू पिऊन नाचावं. म्हणजे एवढे दलिंदर लोक आजही आपल्या या समाजामध्ये आहेत, याची लाज वाटायला पाहिजे. हे बोलू नका समोर. म्हणजे त्यांच्या विचारांची जी गरज आहे त्या विचारांचा जागर करण्यासाठी शिवजयंती आयोजित करणं गरजेचं आहे. त्यांच्यामध्ये ते विचार पोहोचणं गरजेचं आहे, त्यासाठी ही शिवजयंती. आज म्हणजे एवढे वर्ष होऊन गेले तरी प्रत्येक शेतकऱ्याला वाटतं की तो राजा आपला आहे, त्या राजानं आपल्यासाठी सगळं केलंय. परंतु आज आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकरी सुखी आहे का? शेतकरी सुखी आहे? 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवरायांच्या इतिहासामध्ये तो शेतकरी सुखी होता. 38 वर्षापूर्वी इंद्रजित भालेराव रावांचे कवी सांगतात, माझा बाप शेतकरी उभ्या जगाचा पोशिंदा, त्याच्या भाई लिहिलेला रात दिसे कामधंदा, कष्ट सारे त्याच्या हाती दुसऱ्याच्या हाती माप. आणि आज 38 वर्ष उलटून गेले तरी सुद्धा त्या कवितेतील शेतकऱ्याची कथा आणि वास्तवातील शेतकऱ्याची व्यथा ही आजही तशीच आहे, कारण तो शेतकरी आपल्याला समजला नाही. स्वराज्यामध्ये छत्रपती शिवराय म्हणायचे, कुठलीही सैन्य असो, कुठलीही सैन्याची तुकडी असो, शेतकऱ्यांच्या उभ्या पिकातून जाता कामा नये, शेतकऱ्यांच्या पिकाची नासाडी होता कामा नये, शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लावता कामा नये. अशा छत्रपती शिवरायांनी फक्त आदेश दिले नाही तर त्याची अंमलबजावणी केली, म्हणून स्वराज्यामध्ये शेतकरी सुखी होता.
जमिनीची मोजमापणी छत्रपती संभाजी महाराजांनी, छत्रपती शिवरायांनी करायला सांगितली. जे शेतकरी पिकवतील त्याचे 5 हिस्से करा, 3 हिस्से त्यांचे स्वतःचे आणि 2 हिस्से सरकारी, अशी छत्रपती शिवरायांनी तेव्हा सांगितलं. आणि एवढं सगळं करून सुद्धा जर नवीन रयत स्वराज्यामध्ये आली तर त्या रयतेला लागणारी अन्न धोरण, गृह धोरण सगळं जे ते त्यांना लागेल. कुणाला जमीन नसेल तर जमीन सुद्धा उपलब्ध करून द्या, असं छत्रपती शिवरायांनी सांगितलं. आणि जर तरी सुद्धा जर दुष्काळ पडला तर त्याच शेतकऱ्यांना गड किल्ल्यांच्या दुरुस्तीचे काम काढायचे, म्हणजे शेतकऱ्यांना दुष्काळाचं मोठं कधी संकट वाटत नव्हतं, त्यांना रोजगार निर्माण होत होता, म्हणून शेतकरी सुखी होता. आज आपल्या या महाराष्ट्रामध्ये कंपन्यांना 24 तास लाईट मिळते, परंतु शेतकऱ्यांना 24 तास लाईट मिळत नाही. म्हणजे दिवसभर राब राब राबायचं, परत संध्याकाळी शेतात जाऊन खपायचं, आणि एवढं सगळं करून सुद्धा जर वीज बिल भरलं नाही तर त्या शेतकऱ्याची लाईट तोडली जाते आणि कृषी प्रधान देश म्हणून शेतकऱ्याची मात्र जिरवली जाते. या आपल्या देशामध्ये एखादा वर्ल्ड कपचा मॅच हरला तर एक एक महिना टीव्हीवर बातम्या दाखवतात, परंतु वर्षाला 12,000 पेक्षा जास्त शेतकरी आपल्या जीवनाचा मॅच हरतात आणि आत्महत्या करतात. मग ते शेतकरी आत्महत्या का करतात, कशामुळे करतात हे दाखवायला मात्र आज इथल्या व्यवस्थेला वेळ उरलेला नाही. इथल्या व्यवस्थेनं 1 जुलै 2022 ला घोषणा केली होती की आत्महत्या मुक्त महाराष्ट्र होणार, परंतु 1 जून 2023 ला शेतकरी भगवान जाधव या शेतकऱ्याने आत्महत्या केली. कारण एवढंच होतं की मागच्या वर्षी कांदा लावला, कांद्याला भाव मिळाला नाही, म्हणून त्या शेतकऱ्याला जेवढी जमीन होती त्या संपूर्ण जमिनीमध्ये त्या शेतकऱ्यांना कांदा लावला, परंतु याही वर्षी शेतकऱ्याच्या त्या कांद्याला भाव मिळाला नाही. वाट बघून बघून कांदे नासून जायला लागले, तरी सुद्धा कांद्याला भाव मिळाला नाही, म्हणून त्या शेतकऱ्याने आत्महत्या केली. मग प्रश्न एवढा आहे की त्याच शेतकऱ्याला 4 छोटी छोटी लेकरं होती, त्याच्यामधील सगळ्यात मोठी मुलगी प्रतीक्षा जाधव हिला मीडियावाल्यांनी एक प्रश्न विचारला की का गं दीदी, तुला काय वाटतं, तुझ्या बाबांना आत्महत्या का केली आणि तुला या सरकारकडून काय अपेक्षा आहे? तेव्हा ती 15-16 वर्षाची मुलगी त्या मीडियावाल्यांना प्रश्न विचारते की इथलं सरकार, इथली मीडिया ही मातीमध्ये राब राबणाऱ्या, कष्ट करणाऱ्या एखाद्या कष्टकऱ्याची किंमत लावू शकते, परंतु आमच्या 5 लेकराच्या बापाची आणि माझ्या आईच्या कुंकवाची आम्हाला किंमत करून देऊ शकते का? म्हणजे आजही अशा घटना आपल्या या देशामध्ये घडतात, कारण तो शेतकरी आपल्याला समजला नाही. आताच 1-2 महिन्यापूर्वी कापसाला हमी भावापेक्षाही कमी दर मिळत होता, म्हणजे आणखीनही कापसाला दर मिळत नाहीये. पण दुसरीकडे कॉटन असोसिएशन ऑफ इंडिया म्हणजे CAI डिसेंबरच्या अहवालामध्ये असं सांगतं की केंद्र सरकारनं 3 लाख कापसाच्या खादी आयात केल्या आणि 3 लाख कापसाच्या खादी निर्यात केला. म्हणजे जागतिक बाजारामध्ये कापसाला भाव असून देखील जर आपल्या देशामध्ये, आपल्या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्यांना फक्त निवडणुका जवळ येत असल्यामुळे जर त्यांच्या कापसाला जर भाव मिळत नसेल तर फार मोठी शोकांतिका आहे असं मला वाटतं. जेव्हा या महाराष्ट्रातील दुखी असलेला, व्यथा असलेला शेतकरी बघतो तेव्हा मला कवी संतोष पवार यांच्या 2 ओळी आठवतात.
वाकळ फाटे वासा बी तुटे, घरात दिवा इजलं हाय, इब्रत सारी लिलाव होती, आम्हाला वाली कुणीच नाही. म्हणजे शेतकऱ्याला वाली कुणीच उरला नाही. मग शेतकऱ्याला वाली कुणी नाही म्हणून किती दिवस रडत बसायचं? किती दिवस म्हणायचं कुठलं तरी सरकार येईल, याच्यानंतर ते येईल, त्याच्यानंतर ते येईल, पण कुणीच आपल्या तुमच्यासाठी काही करणार नाही. आपल्याला आपल्या पायावर उभं टाकावं लागणार आहे. त्यासाठी आपलं मुलं आपल्याला मोठी घडवावी लागणार आहे. आपण पंढरपूरला जातो पांडुरंगाला भेटायला. बरं, पांडुरंग कुणाला भेटायला आला होता? कुंडलिकाला. कुंडलिकानं काय केलं होतं? आपल्या आई वडिलांची सेवा केली. मग एवढं बस आहे. आपण जर आपल्या आई वडिलांची सेवा केली तर दुसरी काय गोष्ट आहे का? म्हणजे जर आई वडिलांची सेवा केल्याच्या नंतर जो तो कुंडलिक भेटायला येत असेल तर मग त्या आई वडिलांच्या आपल्या स्वप्नासाठी आपण झगडलं ना पाहिजे का? आपण समोर आलं पाहिजे का? आपण त्यांच्यासाठी कष्ट नाही केले पाहिजे का? बरं, त्या पंढरपूरमध्ये जातो, त्याच पंढरपूरमध्ये आशेगाव नावाचं गाव आहे आणि त्या आशेगाव नावाच्या गावामध्ये सर्वसाधारण शेतकऱ्याची मुलगी, ही शेतकऱ्याची मुलगी सकाळी आपल्या आई वडिलांसोबत शेती जायची, दिवसभर राब राब राबायची, परत संध्याकाळी घरी यायची, संध्याकाळी आईला स्वयंपाक करू लागायची, मदत करू लागायची आणि सगळं झाल्याच्या नंतर रात्री 10 वाजता अभ्यासाला बसायची. 10 वाजता अभ्यासाला बसल्याच्या नंतर रात्री 2-2 3-3 वाजेपर्यंत अभ्यास करायची, परत सकाळी उठायची, परत शेतामध्ये जायची. म्हणजे एवढं सगळं काम असून सुद्धा त्या मुलीनं पहिल्यांदा MPSC ची परीक्षा दिली, पण त्यावेळेस त्या मुलीला यश मिळालं नाही आणि म्हणून ती मुलगी रडत बसली. वडिलांजवळ आली, आईजवळ आली आणि म्हणू लागली, बाबा मी परीक्षा दिली पण परीक्षेमध्ये मला चांगले गुण मिळाले नाही बाबा, मी परीक्षेमध्ये उत्तीर्ण होऊ शकले नाही बाबा, मला आणखी शिकायचंय, मग बाबा मला शिकण्यासाठी तुम्ही पैसे लावताल का? तेव्हा त्या बाबांना उत्तर द्यावं. बाबा म्हणतात, अगं पोरी काय म्हणतेस, मी भले बनेल फाटकी घालेल, मला चप्पल नसेल घालायला, मी तुझ्यासाठी दिवस रात्र राब राब राबल, पण तुला मोठं करण्यासाठी मी कष्ट करल, तुला यशस्वी करण्यासाठी मी कष्ट करल, तू परत MPSC ची तयारी कर. परत ती मुलगी सकाळी उठायची, स्वयंपाक करायची, शेती जायची, राब राब राबायची, परत संध्याकाळी घरी यायची, आई वडिलांना स्वयंपाक करू लागायची. असं एक नाही, दोन नाही, 3 वर्ष अभ्यास केला आणि जेव्हा 2021 साल उगवलं तेव्हा सगळ्या महाराष्ट्राला कळालं की ती शेतकऱ्याची मुलगी MPSC परीक्षामध्ये दुसरी आली आहे आणि त्या पोरीचं नाव आहे स्वप्नाली गायकवाड. माहीत नसेल ना, युट्यूब उघडा, गुगल उघडा, पण चांगल्या गोष्टी बघायला आज आपल्याकडे वेळ नाही. इंस्टाग्रामच्या रील बघत बसला तर 1.5 GB net कधी संपत आहे आपलं आपल्यालाही कळत नाही.
मग त्याच्यामधून चांगलं कधी बघणार आहेत आपण? आपल्या स्वप्नासाठी कधी लढणार आहेत? आपल्या स्वप्नासाठी कधी कष्ट करणार आहेत? त्याच मुलीला काही दिवसाच्या नंतर त्यांच्या गावामध्ये एक युट्यूब चॅनलवाला आला आणि इंटरव्ह्यू मध्ये त्या ताईला विचारताय, अगं ताई, तू या सर्वसाधारण एका खेड्यामध्ये राहती, सर्वसाधारण शेतकऱ्याची मुलगी आहे. अगं ताई, माझ्या कित्येक बहिणी जिल्ह्यासारख्या मोठमोठ्या सिटीमध्ये राहतात, लाखोनं फीस भरतात, तरी सुद्धा यश मिळवत नाहीत. अगं ताई, तू या खेड्यामध्ये राहिलीस आणि खेड्यामध्ये राहून एवढं मोठं यश मिळवलं, अगं आदर्श कोणाचा होता तुझ्या डोळ्यासमोर? तेव्हा ती मुलगी उत्तर देते, दादा मी जेव्हा शेतामध्ये जायचे ना तेव्हा माझ्या बाबाकडे बघायचे, माझ्या आईकडे बघायचे, त्यांच्या हातामध्ये पायामध्ये ते बुडणारे टोचणारे मला काटे दिसत होते. मग जेव्हा माझ्या बाबाकडे बसायचे, माझे बाबा मला स्वतःसाठी काही घेत नव्हते, पण ते बाबा जेवढे कष्ट करायचे ते संपूर्ण पैसा माझ्या शिक्षणासाठी लावायचे. तेव्हा मी एक विचार केला की बस झाला आता, मी आता यश मिळवणार, मी माझ्या आई वडिलांना सुखी करण्यासाठी अभ्यास करावा लागेल ना, अभ्यास सुद्धा करल. आणि दादा रात्रीच्या 2-2 वाजेपर्यंत अभ्यासाला बसायचे आणि मग जरा झोप येऊ लागली, डुकली लागू लागली, तर त्याच माझ्या घरामध्ये समोर लावलेला छत्रपती शिवरायांचा फोटो बघायचे. त्या फोटोकडे बघितलं की मला असं बळ यायचं, 10 हत्तीचा बळ यायचं. दादा मी असा अभ्यास केला, असा अभ्यास केला आणि MPSC परीक्षेमध्ये दुसरी आहे. शेतकऱ्याची मुलगी आहे, कष्टकऱ्याची मुलगी आहे. शिवजयंती कशासाठी? कारण त्या शिवरायांचे विचार आपल्याला समजले पाहिजे. ते विचार, प्रत्येक विचार असा आहे की तो विचार आपल्या लेकरांना यशस्वी करू शकतो. प्रत्येक विचार, एक एक विचार. जर शिवरायांचं चरित्र सांगायला गेलं तर कित्येक दिवस कमी पडतील, पण एका शिवजयंतीच्या निमित्तानं जर आपण एक विचार जर समजून घेतला तर ते विचार आपल्या मुलांना भविष्यामध्ये मोठं करू शकतो. ते विचार तुमच्या गावाचं, तुमच्या तालुक्याचं, तुमच्या जिल्ह्याचं, आपल्या महाराष्ट्राचं, आपल्या देशाचं नाव मोठं करू शकतो. ती ताकद आपल्या इथल्या मुलांमध्ये आहे. ती ताकद आपल्याला ओळखता आली पाहिजे. त्याच्यासाठी शिवरायांच्या इतिहासामधले जे प्रत्येक प्रसंग असा आहे की कधीच कुणी आपल्या परिवाराचा विचार केला नाही. फक्त विचार होता स्वराज्याचा, स्वराज्य व्हावं. छत्रपती शिवरायांचं 50 वर्षाचं आयुष्य आहे, पण 50 वर्षाच्या आयुष्यापैकी छत्रपती शिवाजी महाराजांनी 30 वर्ष हे स्वराज्याचं सुराज्य करण्यासाठी घालवले. स्वराज्य म्हणजे स्वतःचं राज्य, सुराज्य म्हणजे लोककल्याणकारी राज्य. प्रत्येकाला वाटावं की हा माझा राज्य आहे. जे शिवरायांनी 350 वर्षापूर्वी स्वराज्याचं सुराज्य करून ठेवलं होतं, ते सुराज्य आज आपल्याला टिकवता आलं नाही. आजही आपल्या देशामध्ये, आजही आपल्या महाराष्ट्रामध्ये कित्येक मोर्चे निघतात, कित्येक आंदोलन होतात, कित्येक उपोषण निघतात. का?
कारण इथल्या नागरिकांच्या अडचणी इथलं सरकार सोडू शकत नाही. छत्रपती शिवरायांनी कधीच कुणाला अडचण भासू दिली नाही. जे लोकांना गरज आहे ते छत्रपती शिवरायांनी केलं. मग ते आज आपल्या इथल्या समाजामध्ये इथलं सरकार कमी पडत आहे, मग सरकारला दोष देऊन उपयोग नाही, तर आपल्याला आपली मुलं घडवावी लागणार आहेत. जेव्हा आपली मुलं घडतील तेव्हा कुणाला दोष देण्याची गरज आपल्याला मुळीच पडणार नाही. त्यासाठी ही शिवजयंती साजरी करणं गरजेचं आहे. 1671 मधला एक प्रसंग सांगतो. 1671 मध्ये आपल्या नाशिक भागामध्ये कन्हेरागडा नावाचा एक किल्ला आहे आणि 1671 मध्ये त्याच कन्हेरागडाचा शेतकऱ्याचा एक तरणा बांड मुलगा रामजी पांगेरा नावाचा किल्लेदार तरणा त्या किल्ल्यावर होता आणि दिलेर खान 30,000चं सैन्य घेऊन त्या कन्हेरागडा किल्ल्यावर आलाय. ते कन्हेरागडा जिंकण्याच्या मानसिकतेने त्या किल्ल्याकडे चालून आलाय. आता त्या किल्ल्यावर फक्त एक शेतकऱ्याचा तरणा बांड 21 वर्षाचा मुलगा आणि त्याच्यासोबत फक्त 700 मावळे होते. आता समोरून 30,000 येत आहेत, 700 येत आहेत, म्हणजे 700 कुठं, 30,000 कुठं? 700 मावळे 30,000 सोबत लढू शकतात का? पण हार मानली नाही. जे होईल ते बघू समोरचं समोर. हे 700 मावळे आणि रामजी पांगेरा नावाचा सर्वसामान्य शेतकऱ्याचा मुलगा, हा मुलगा त्या 30,000च्या सैन्यावर तुटून पडलाय. लढाई सुरू झाली. असं शौर्य गाजवलं, असा पराक्रम गाजवला की एवढे मावळे, 700 मावळे आणि रामजी पांगेरा त्यांच्यावर तुटून पडले. सगळे रक्त बोंबाळ झाले, एकेकानं खाली कोसळत होते आणि काही वेळाच्या नंतर दिवसाची सायंकाळ झाली आणि सायंकाळ होईपर्यंत संपूर्ण 700 मावळे आणि रामजी पांगेरा सगळ्यांनी बलिदान दिलं स्वराज्यासाठी, सगळ्यांनी बलिदान दिलं. दुसऱ्या दिवशी बातमी छत्रपती शिवरायांच्या कानावर पडली आणि छत्रपती शिवाजी महाराज त्या शेतकऱ्याच्या मुलाच्या घरी आले. घरी आल्याच्या नंतर त्याच्या झोपडीमध्ये गेले. त्याची म्हातारी आई आणि म्हातारे वडील होते. तिथं खाली जाऊन छत्रपती शिवराय मातीवर बसले, मांडी घालून बसले आणि त्या आईला म्हणतायत, अगं आई, तुझ्या तरणा बांड मुलाने या स्वराज्यासाठी बलिदान दिलं आई. आणि छत्रपती शिवरायांनी बाजूच्या मावळ्याला हात केला, समोर बोलवलं. पैशाचं ताट घेऊन समोर ते मावळा आलाय आणि त्या म्हाताऱ्या आजीकडे आणि म्हाताऱ्या वडिलांकडे ते पैशाचं ताट आणले. जेव्हा ते पैशाचं ताट त्या आईनं बघितलं, त्या वडिलांना बघितलं, अहो म्हणले, राज काय करताय राज, पैसा? तर छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात, अहो तुमच्या म्हातारपणाचा आधार होण्यासाठी मला वाटलं थोडीशी मदत करावी. तेव्हा ते म्हातारे आई वडील म्हणतात, राजा तुम्हाला वाटतंय ना की आमच्यासाठी काही करावं, तर मग एक काम करा, त्याच रामजीचा दुसरा भाऊ विठोजी याला सुद्धा स्वराज्यामध्ये घ्या. अहो लाख मेले तरी चालतील, परंतु लाखांचा पोशिंदा जगला पाहिजे. ही भावना होती.
म्हणजे पुरंदरावर 400 मावळे घेऊन त्या फतेखानाचा पाठलाग करून स्वराज्यासाठी पहिलं बलिदान देऊन जाणारे ते बाजी पासलकर सुद्धा आपल्याला हे सांगून जातात की श्वासात आणि ध्यासात फक्त तो राजा आहे, फक्त ते शिवछत्रपती आहेत. 350 वर्षापूर्वी प्रत्येकाच्या श्वासात आणि ध्यासात फक्त एकच नाव कोरलेलं होतं, फक्त एकच विचार होता की स्वराज्य निर्माण करायचंय. तेच नव्हे, आता लहानपणापासून प्रत्येक लेकराला माहित आहे की तानाजी मालुसरे कोण होते. रायबाचं लग्न बाजूला सोडून आधी लगीन कोंढाण्याचं मग माझ्या रायबाचं असं म्हणत महाराजांच्या एका शब्दासाठी ते तानाजी मालुसरे त्या कोंढाणा मिळवण्यासाठी गेले, तिथं लढायला लागले. असे लढले असे लढले, एक हात तुटला तरी सुद्धा लढत राहिले, परंतु शेवटी कोंढाण्यावर मात्र भगवा फडकवला. ते तानाजी मालुसरे सुद्धा आपल्याला एकच शिकून जातात की श्वासात आणि ध्यासात फक्त छत्रपती शिवराय. एक नव्हे, ते मुरारबाजी देशपांडे ही आपल्याला हे शिकून जातात. खबरदार जर टाच मारून जाल पुढे तर चिदड्या उडवील राई राई एवढ्या, असं त्या पुरंदराच्या पायथ्याशी वाक्य त्या मुरारबाजी देशपांडेने सांगितलं. आणि या वाक्यामुळं, या पराक्रमामुळं ते दिलेर खान आणि त्याचं संपूर्ण मोगल सैन्य हे भयचकित झालं, भियायला लागलं. एवढा पराक्रम, एवढं धाडस दाखवून ते मुरारबाजी देशपांडे त्या सैन्यावर तुटून पडले. शेवटी प्राणाचं बलिदान दिलं. का बलिदान दिलं? कारण श्वासात राजे, ध्यासात राजे. श्वासात स्वराज्य, ध्यासात स्वराज्य. आज आपण त्यांचे विचार श्वासात आणि ध्यासातही ठेवू शकत नाही, पण 350 वर्षापूर्वी प्रत्येक मावळ्यानं श्वासात आणि ध्यासात नव्हे तर जोपर्यंत श्वास आहे आणि त्या श्वासाच्या समोर जोपर्यंत पूर्ण विराम लागत नाही तोपर्यंत त्यांच्या ध्यासात ते राजे होते, म्हणून स्वराज्य निर्माण झाले. इथं बसलेल्या मुलांना, तरुणाईला माझं सांगणं आहे, कुठलंही काम करायचं असेल, कुठलंही कार्य करायचं असेल, एखादं यश मिळवायचं असेल तर तुमच्या श्वासामध्ये आणि ध्यासामध्ये तो विचार रुजायला पाहिजे. म्हणजे मला एखादी गोष्ट हवी आहे, नुसती हवी आहे म्हणजे चालत नाही, तर त्या गोष्टीचा ध्यास असला पाहिजे. कोणतीही यशोगाथा ही ध्यासाचीच परिणिती असते, म्हणून ध्यास असणं गरजेचं आहे. जिवंत राहण्यासाठी जितका श्वास महत्वाचा, यश मिळवण्यासाठी तितकाच ध्यास महत्वाचा. म्हणजे मीराला कृष्णाचा, एकलव्याला धनुर्विद्येचा, शिवरायांना स्वराज्याचा, क्रांतिकारांना स्वातंत्र्याचा, महात्मा फुलेंना शिक्षणाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना समतेचा, गाडगे बाबांना स्वच्छतेचा, कलावंतांना कलेचा, खेळाडूंना विक्रमाचा ध्यास लागला, म्हणून ते हवं ते साकारू शकले. म्हणजे तुमच्या आणि माझ्या ध्यासामध्ये जर त्या छत्रपती शिवरायांचे विचार रुजू झाले तर त्या विचारांमुळं आपल्या जे श्वासात आणि ध्यासात जे ध्येय आहे ते मिळवण्यासाठी मदत करणार आहे. म्हणून शिवचरित्र वाचलं पाहिजे.
कित्येक वक्ते सांगतात, मी सांगतो की माणूस नाचल्यानं मोठं होत नाही, माणूस वाचल्यानं मोठे होत आहे. म्हणजे जेव्हा तुम्ही बाजारात असाल, आई वडिलांना सगळ्यांना सांगणार, बाजारात गेलं, बुलढाण्याला गेलं की एका वेळेस काय करायचं, शिवरायांचं एक पुस्तक घेऊन यायचं. दुसऱ्या वेळेस गेलं महात्मा फुलेंचं पुस्तक घेऊन यायचं, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं पुस्तक घेऊन यायचं. जेव्हा हे महापुरुष वाचतील तेव्हा यांचे विचार बदलतील आणि जर विचार बदलले तर यांना यश मिळेल. आणि त्यासाठी माणसाला वाचावं लागणार आहे, ते वाचणं गरजेचं आहे. कारण जर मुलांना जर आपण चांगले विचार दिले नाही ना, तर आपल्या देशामध्ये अशा कित्येक घटना होत आहेत की ज्या घटनाकडे बघितलं तर आपल्याला लाज वाटते, लाज. अशीच एक घटना घडली आपल्या इथे. बरं, स्वराज्यामध्ये ती रांझ्याच्या पाटलाची गोष्ट प्रत्येकाला माहित आहे, सांगायचीही गरज नाही. म्हणजे स्वराज्यामध्ये एक बलात्कार झाला, परत एकही बलात्कार झाला नाही, कारण त्याला तशी शिक्षा दिली. मग आता एक महिन्यापूर्वीची गोष्ट आहे, लातूर माहित आहे सगळ्याला. त्याच लातूरमध्ये एक खेडा आहे ओलांडी नावाचं, आणि त्या खेड्यामध्ये एक स्त्री राहती. त्या स्त्रीला तीन मुलं होते, 2 मुली आणि एक मुलगा. मात्र नवरा मात्र काही दिवसापूर्वी सोडून गेला होता. म्हणजे 3 लेकराचं पोट त्या आईला भरवायचं होतं. त्या 2 मुलं, 2 मुली आणि एक मुलगा होता. एके दिवशी असंच ती आई शेतामध्ये गेली, मोठ्या मुलीला आणि छोट्या मुलाला घेऊन गेली, परंतु 7 वर्षाची छोटी चिमुकली हिला मात्र घेऊन जायचं विसरून गेली. ती 7 वर्षाची चिमुकली शाळेमध्ये गेले आणि शाळेतून आल्याच्या नंतर घरामध्ये एकटीच बसली होती. ही गोष्ट एका नराधमाला कळाली. त्यानं घराच्या समोरून एक चक्कर मारली, 2 चक्कर मारली, तिसऱ्या वेळेस त्याला कळालं की घराच्या आत फक्त छोटीशी मुलगीच आहे, दुसरं कुणीच नाही. या संधीचा त्यानं फायदा घेतला, घरामध्ये घुसला, त्या मुलीच्या तोंडाला काहीतरी बांधलं, पोत्यामध्ये टाकलं, घरी घेऊन आला. एक दिवस नाही, 2 दिवस नाही, 3 दिवस नाही, 4 दिवस नाही, 7 दिवस त्या छोट्याच्या 7 वर्षाच्या मुलीवर बलात्कार केला. एवढे दलिंदर लोक आजही आपल्या या समाजामध्ये आहेत. कशामुळे होतंय सगळं? तो राजा आपल्याला समजला नाही. तो राजा फक्त आपल्याला डोक्यावर घेऊन नाचता आला, पण त्या राजाचे विचार आपल्या मस्तकामध्ये आपल्याला कधी उतरवता आले नाही. या शिवजयंतीच्या निमित्तानं एक जरी विचार तुम्हाला समजला तरी आपल्या जीवनाचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. एकच नव्हे असा बलात्कार, आपल्या महाराष्ट्रामध्ये वर्षाला 2000 पेक्षा जास्त बलात्कार होतात, 2000 पेक्षा. कधी वेळ भेटला तर क्रोमवर जा आणि सर्च करा, how many suicide in 1 year Maharashtra. म्हणजे आपल्या महाराष्ट्रामध्ये वर्षाला किती बलात्कार होतात, 2000 पेक्षा जास्त मुलीवर बलात्कार होतात. त्याच्यामध्ये 5 वर्षापासून ते 40 वर्षापर्यंत ती आई राहते, परंतु ती आई आपल्याला समजली नाही. ते विचार आत्मसात करणं गरजेचं आहे ना आपल्याला. म्हणजे मी परभणीहून 200 किलोमीटर वरून इथपर्यंत आलो, तुम्हाला कुठं हसवण्यासाठी किंवा रडवण्यासाठी आलो नाही. तर तुम्हाला तुमची विचार, तुम्हाला तुमची ओळख निर्माण झाली पाहिजे, तुम्हाला तुमच्यामधले चुका कळायला पाहिजे, विचार कसे घडवायचे हे कळायला पाहिजे. त्यासाठी ही शिवजयंती आहे.
म्हणून प्रत्येक विचार आपल्याला आत्मसात करून करणं घ्यायचं. या राजाकडून काय शिकायचं, काय आदर्श घ्यायचा या राजाकडून? जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांनी लाल महालावर हल्ला केला आणि शाहिस्ते खानाची बोटं कापली, बोटं कापल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी तोच शाहिस्ते खान त्याच्या त्या लाल महालामध्ये बोटावर उपचार करत होता. म्हणजे जी बोटं तुटली होती त्याच्यावर उपचार चालू होता. आणि उपचार चालू असताना त्याची बहीण त्याच्याजवळ येते आणि म्हणते, "भाईजान, भाईजान, गजब हो गया. मेरी बिटिया रानी कल रात से मुझको दिखाई नहीं दे रही है भाईजान, कहाँ गई होगी?" तेव्हा तो म्हणतो, शाहिस्ते खान म्हणतो त्याच्या बहिणीला, "अगं बघ, एवढ्या मोठ्या लाल महालामध्ये कुठेतरी बसली असेल, त्यात काय एवढं?" तेव्हा ती त्याची बहीण म्हणते, "नहीं भाईजान, कल रात वो शिवा और उसके मावळे आए थे ना भाईजान, मुझे लगता है कि उसके मावळे और वो छत्रपति शिवाजी महाराज मेरी बेटी को उठा के ले गया." ही जेव्हा गोष्ट त्या शाहिस्ते खानानं ऐकली, त्या बहिणीच्या जवळ आला आणि म्हणाला, "अगं वेडी झालीस का? तुझ्या मुलीला त्या छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे कधी घेऊन जाऊ शकत नाहीत आणि जर घेऊन जरी गेले असतील तर स्वतःच्या मुलीपेक्षाही जास्त तुझ्या मुलीची काळजी घेईल." हे सांगते आपल्याला शिवचरित्र.